नमस्कार शेतकरी मित्रांनो, नवभारत TV YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, पाऊस सध्या भरपूर पडत आहे, सर्वत्र पाऊस आहे. मग पाऊस पडला की सगळ्यात महत्त्वाचं की अगोदर आपल्या बांधावरती किंवा शेतामध्ये जी मोकळी कुठे जागा असेल, घराच्या पाठीमागं असू द्या किंवा अन्य मोकळ्या जागेमध्ये उन्हाळ्यामध्ये त्याचं जे बिये पडलेलं असतं त्या गवतांचं किंवा मोठ्या मोठ्या बांधावरती टाकळा असतात किंवा टणटणी असते ती विहिरीवरती आपल्या टणटणी टाकळा विहिरीवरती जाण्यासाठी आपल्याला बांधावरून अडचण येत असते. ही गवत जे असतं ही पाऊस पडला की लगेचच ह्याला नवट फुटत असते आणि लगेचच ती त्याचं वाढ होत असते. मग अशा वेळी आपल्याला अडचणीला सामना करावा लागतो, जेणेकरून मोटर चालू करायचा किंवा मोकळ्या घराच्या पाठीमागं जागा असते याच्यामध्ये इचुकाटा देखील येऊ शकतो. तर आपल्याला ही चकाचक होण्यासाठी आता भरपूर औषध आहेत शेतकरी मित्रांनो, ही जाळण्यासाठी आपल्याला भरपूर औषधे निघालेली आहेत, पण लवकर आपल्याला रिझल्ट चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटला पाहिजे. एक पंप जरी आपण त्या पुडीमध्ये कालून मारला तर त्या रिझल्ट भेटणं गरजेचं आहे, कारण आता औषध बी खूप आहेत. पण आपल्याला आता बरेचसे शेतकरी राऊंडअप देखील मारतात, राऊंडअपने देखील मरतं, पण राऊंडअपने काय होतं की भरपूर दिवस वेळ घेतं राऊंडअपने गवत मारण्यासाठी, किंवा काही वेळेस मोठं मोठं जाड काडीचे जे टणटणी टाकळा असतात ह्या लवकर जळत नाही त्या. याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला याच्यासाठी मीरा 71 वापरायचं आहे. मीरा 71 वापरत असताना त्याचं आता मीरा 71 तर बरीच जण वापरतात, पण ज्या वेळेस आपल्याला आपल्या बांधावरती मोठी मोठी टणटणी किंवा टाकळा मोठा काँग्रेस कडू गवत म्हणून आपण ही गवत जर असेल तर आपल्याला ह्याची काडी देखील खूप जाड असते. जर आपण नुसतं मीरा 71 मारलं तर वरनं नुसता पाला जळला जाऊ शकतो. त्याच्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये एक वंजळभर युरिया किंवा तुमच्याकडे युरिया नसेल तर एक मोठं मीठ, मूठभर मोठं मीठ घ्यायचं आहे, तरच आपल्या बांधावरच्या जी टाकळा टणटण्या किंवा कुंदा असो हरळे असो ह्याचा धुरळाच होणार आहे. कारण याचं कारण म्हणजे मिठामुळे चांगल्या प्रकारे अजून त्याला गवत मारण्यासाठी मदत होती. नुसतं मीरा 71 न वापरता तुम्ही थोडं मीठ किंवा युरिया वापरा. जर जास्त कितीही मोठं टणटणी टाकळीचं झाड असू द्या, नक्की ती जळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला काय करायचं आहे, ही आपण औषध मारत असताना पंप फवारत असताना आपल्या शेतकऱ्याच्या तोंडावरती मास्क असावा किंवा तोंडावरती रुमाल असावा, पायामध्ये बूट असावा. कारण आज अडचणीमध्ये आपण औषध मारत असतो, खाली आपण न बघता आज हिरवगार गवत आहे, त्याच्यामुळे मोठे मोठे साप देखील त्याच्यामध्ये असू शकतात. त्याच्यासाठी पायात बूट असावा, तोंडावरती मास्क असावा, औषध उडलं नाही पाहिजे आपल्या तोंडावरती हातावरती, याची देखील आपण काळजी घ्यावी औषध मारताना. आणि अशा पद्धतीने औषध मिक्स केलं तर नक्की आपल्या शेतामधील बांधावरती गवत ही किंवा विहिरीवरती तुमच्या कितीही टाकळा असू द्या, टणटणी असू द्या, संपूर्ण जळाल्याशिवाय राहणार. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की ही झालं मोकळ्या वावरात आपण गवत मारलं, बांधावरती मारलं तर ह्या मीरा 71 जळतं. पण जर आपल्या ऊसामध्ये जर हराळी, कुंदा अशा प्रकारे जर काय गवत असेल, काचल्या वगैरे, आपल्याला काय करायचं आहे, जर आपला ऊस मोठा असेल तर त्याच्यात आपण ऊसावरती न जाऊन देता औषध आपण याची ऊसामध्ये देखील फवारणी करू शकता, पण ऊसावरती गेलं नाही पाहिजे याची देखील काळजी घेणं खूप गरजेचं असतं. जर आपल्यामध्ये ऊसामध्ये जर हराळीचं किंवा कुंद्याचं डामकं असेल तर आपण बरोबर त्या पद्धतीने पंप वारं नसताना बरोबर त्या हराळीवरती किंवा कुंद्यावरती त्याचं औषध तुम्ही मारू शकता. पण जास्त जर वारा असेल तर आपल्या ऊसावरती गेले ऊस देखील जळू शकतो. मोठ्या ऊसामध्ये जर असेल गवत तरच मोठ्या ऊसामध्ये मारायचं आहे, अन्यथा ऊसामध्ये देखील याची फवारणी करायची नाही. तर अशा पद्धतीने एक मिरा हॅकातरची 100 रुपयाची पुडी आणा, आपल्या बांधावरती मारा, मोकळ्या जागेवरती मारा. आणि सध्या आपल्याला औषध मारल्याशिवाय पर्याय नाही, का कडू गवत जरी उपटलं तरी ती गवत येतच असतं, त्याच्यामुळे आपल्याला औषधाची फवारणी करायची आहे. आपला बांध चकाचक होणार आहे. अशा पद्धतीने आपण जर आपल्या बांधावरती किंवा मोकळ्या जागेमध्ये जर औषध मारलं तर नक्की आपल्याला ह्याचा रिझल्ट देखील भेटणार आहे. त्या पद्धतीने आपण 100 रुपयाची पुडी आणून औषध फवारा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.